मित्रांनो, अत्यंत वेगळ्या प्रकारच्या पुस्तकाचा सारांश नो मोर मिस्टर नाईस याबद्दल आपण पाहणार आहोत. यापुढे नाही Mister Nice Guy nice guy syndrome दूर करण्याचे मार्ग शोधत आहे, ज्याचा अर्थ असा आहे की तो एक माणूस आहे जो कोणत्याही किमतीत संघर्ष टाळतो आणि जगाला फक्त त्याची चांगली बाजू दाखवण्याचा प्रयत्न करतो किंवा प्राधान्य देतो, जरी त्याचा परिणाम होतो त्याच्या व्यक्तिमत्वाला हानी पोहोचून आणि त्याला जीवनातील त्याचे ध्येय साध्य करण्यापासून रोखून त्याला नकारात्मकरित्या तुमच्या संपूर्ण आयुष्यात तुम्हाला शुद्ध हेतू असलेल्या आश्चर्यकारक लोकांना भेटेल, पण तुम्ही आत्ममग्न लोकांनाही भेटाल ज्यांचे फक्त स्वतःचे हित लक्षात असेल. प्रत्येकाला पहिला वर्ग आवडतो आणि दुसऱ्याचा तिरस्कार होतो आणि आपल्यापैकी बरेच जण सर्वांशी जुळून घेण्याचा प्रयत्न करत असताना काही लोक विशेषतः पुरुष छान होण्यासाठी खूप प्रयत्न करतात. संघर्ष टाळण्यासाठी ते त्यांच्या व्यक्तिमत्वाला बाधा आणतात. जेव्हा लोकांसाठी चांगले असणे आपल्यासाठी हानिकारक होते तेव्हा तो एक मुद्दा बनतो. दयाळूपणा हे सकारात्मक वैशिष्ट्य असले तरी इतरांकडून प्रमाणीकरण मिळवणे हा एक विषारी गुणधर्म आहे जो कोणत्याही परिस्थितीत काढून टाकला जातो. मित्रांनो, आपणही असेच करता का? आपण सर्वांशी चांगले वागण्याचा प्रयत्न करतो, परंतु मित्रांनो एक गोष्ट लक्षात ठेवा, एकाच वेळी सर्वांना आपण खुश ठेवू शकत नाही. याबद्दल एकच निष्कर्ष निघेल की आपणच दुःखी व्हाल. तर मित्रांनो, अत्यंत महत्त्वाचा पुस्तकाचा सारांश आपण पाहणार आहोत. आपण जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. नमस्कार मित्रांनो, माझे नाव आनंद आहे आणि marathi anand यूट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्वांचे स्वागत आहे. रॉबर्ट ए ग्लोवर यांनी no more mister nice गायमध्ये स्पष्ट केलेली तंत्रे तुम्हाला लोकांना जास्त खुश करणे थांबवायचे, एक मजबूत पात्र कसे बनायचे आणि इतरांनी तुमचा गैरफायदा घेण्यास टाळायचे हे शिकू शकतात. आता याचा अर्थ असा नाही की या पुस्तकामुळे तुम्ही चांगले करण्याचा कोणताही हेतू नसलेला थंड मनाचा व्यक्ती बनू शकाल, परंतु लोकांशी चांगले वागण्यात काय समाविष्ट आहे याच्या तुमच्या कल्पनेला ती निश्चितपणे आकार देतील. मित्रांनो, या पुस्तकात मला आवडलेले तीन महत्त्वाचे धडे आहेत, ते आपण सविस्तर पाहणार आहोत. ते धडे कोणते आहेत? तर पहिला, जेव्हा एखादी गोष्ट तुम्हाला त्रास देत असेल तेव्हा बोला आणि फक्त संघर्ष थांबवण्यासाठी सहमत होऊ नका. दुसरा, स्वतःला प्रथम ठेवून आणि सीमा निश्चित करून इतरांना तुमचा आदर करा. तिसरा, तुमच्या विषारी आंतरिक विश्वासांपासून मुक्त व्हा आणि तुमची निराशा दूर होईल. आता सर्व धडे आपण तपशीलवार एक्सप्लोर करण्याची आणि प्रत्येकाबद्दल अधिक जाणून घेण्याची वेळ आलेली आहे. धडा पहिला, गैरविवादाग्रस्त राहणे थांबवा आणि जेव्हा एखादी गोष्ट किंवा कोणीतरी तुम्हाला त्रास देत असेल तेव्हा बोला. कुणालाही खरंच भांडण किंवा वाद घालणे आवडत नाही, पण तो आपल्या जीवनाचा एक नैसर्गिक भाग आहे. शिवाय ते आम्हाला स्वतःबद्दल बरीच काही शिकवू शकते आणि भविष्यात अधिक मोकळेपणाने बनण्यास मदत करू शकते. आमचे संघर्ष व्यवस्थापन कौशल्य स्वतःबद्दल बरेच काही सांगते. त्यामुळे जेव्हा एखादी घटना घडते तेव्हा त्याला कसे सामोरे जावे हे शिकणे महत्त्वाचे आहे. पहिली गोष्ट म्हणजे समोरच्या व्यक्तीचा दृष्टिकोन मान्य करा. सत्य ही कधीच निरपेक्ष संकल्पना नसते, त्यामुळे समोरच्या व्यक्तीला ते ऐकून वाटणे महत्त्वाचे असते. तथापि गुंतलेले असल्याचे सुनिश्चित करा आणि आपल्या संघर्षात राहू नका. शिवाय जेव्हा कोणी तुमचा वेगळा दृष्टिकोन व्यक्त करतो तेव्हा प्रथम त्याचे विश्लेषण करा आणि त्याच्याशी सहमत होऊ नका. ते बरोबर आहेत असे तुम्हाला वाटत असल्यास त्यांना कळवा, परंतु तुमचे मत वेगळे असल्यास त्याबद्दल बोला आणि त्यांना तुमच्या दृष्टिकोनातून पुढे जाऊ देऊ नका. लक्षात ठेवा, तुमचे मत इतर प्रत्येकाच्या मताइतकेच वैध आणि मजबूत आहे, त्यामुळे त्यानुसार त्याचा बॅकअप घ्या. जर तुम्हाला संघर्षाची भीती वाटत असेल तर त्या भीतीला समोरासमोर सामोरे जाण्यापेक्षा या भीतीचा अंत करण्याचा कोणताही चांगला मार्ग नाही. म्हणून पुढच्या वेळी जेव्हा तुम्ही स्वतःला विवादास्पद परिस्थितीत सापडता तेव्हा त्यासाठी स्वतःसाठी उभे राहण्याचे लक्षात ठेवा आणि परिस्थिती कशी सुरू होते ते तुम्हाला दिसेल. धडा दुसरा, तुम्ही तुमचे प्रथम क्रमांकाचे प्राधान्य आहात, त्यामुळे तुम्हाला तुमची उपलब्धता इतरांसाठी मर्यादित करणे सुरू करावे लागेल. आपल्या मित्रांना मदत करणे ही एक उत्तम आणि उदात्त गोष्ट जरूर आहे. खरं तर जर लोकांनी एकमेकांना अधिक मदत केली तर जग एक चांगले ठिकाण असेल. तथापि प्रत्येक गोष्टीला मर्यादा असते आणि जे पुरुष इतरांना जास्त आनंद देतात त्यांच्या नात्यात अस्पष्ट किंवा अस्तित्वात नसलेल्या सीमा असण्याची शक्यता असते. तुमची वेळ, भावनिक उपलब्धता, मदत करण्याची इच्छा आणि इतर सामाजिक परिणामांचा विचार केल्यास निरोगी सीमा निश्चित करण्यात अक्षम असल्यामुळे दोन्ही पक्षांसाठी घातक परिणाम होऊ शकतात. एकीकडे समोरच्या व्यक्तीला असे वाटेल की ते तुम्हाला त्याच्या समस्या सोडवणारे म्हणून वापरू शकतात, की तुम्ही ते ठीक आहात की नाही हे आधी स्वतःला न विचारता. मग ते तुमच्यासाठी आणि तुमच्या आवडीनिवडीबद्दल आदर गमावू लागतील. त्यांना हे माहीत आहे की त्यांच्यासोबत फिरणे सोपे आहे. यामुळे तुमच्या आत निराशा निर्माण होईल आणि तुमच्या स्वतःच्या आयुष्यासाठी कमी वेळ निघून जाईल, पण तुमच्या मैत्रीलाही हानी पोहोचेल. या कारणास्तव जेव्हा एखादी गोष्ट अस्वस्थ वाटत असेल तेव्हा बोलणे महत्त्वाचे आहे आणि आपण समस्या आणल्याच्या परिणामाची भीती बाळगू नये. एखाद्या विशिष्ट व्यक्तीशी तुमचे नाते संपुष्टात आले तर तुम्ही आदर दाखवत आहात आणि तुमच्या स्वतःच्या सामर्थ्याचा वापर करत आहात.
तर तुम्ही ऊर्जा निचरा करण्याशिवाय काहीही गमावले नाही. तथापि एक मजबूत आत्मजागरूकता विकसित करताना आणि एक मजबूत अधिक आदरणीय सार्वजनिक प्रतिमा तयार करताना आपल्याकडे आपल्या स्वतःच्या गरजा आणि ध्येयांसाठी अधिक वेळ असेल. धडा तिसरा, तुमचे अकार्यक्षम नातेसंबंध तुमची चूक आहेत, म्हणून तुम्हाला ते दुरुस्त करण्यासाठी तुमची मानसिकता बदलणे आवश्यक आहे. नमुनेदार माणूस असा विचार करतो की जर त्याने आपले खरे व्यक्तिमत्व लपवले आणि समोरच्या व्यक्तीच्या नेतृत्वाचे अनुसरण केले तर त्याला हवे ते मिळेल. तो आजूबाजूला खुश होण्याच्या आपल्या इच्छांना सोडून देतो आणि परिणामी निराशा त्याच्या आत ठेवतो. नातेसंबंध निर्माण करण्याच्या या विषारी दृष्टिकोनाचा परिणाम सहसा विषारी मैत्री आणि चिंता निर्माण होते. ही विषारी मानसिकता मोडून काढण्यासाठी तुम्हाला सर्वप्रथम हे कबूल करावे लागेल की तुम्हाला असा विचार कशामुळे झाला. तुमच्या डोक्यात तीन चुकीचे गृहीतक आहेत. पहिले, जर तुम्ही त्यांच्याशी चांगले वागलात तर ते तुमच्यावर प्रेम करतील. दुसरा, जर तुम्ही त्यांच्या गरजा पूर्ण केल्या तर तेही तेच करतील. तिसरा, त्यांना अस्वस्थ न करणे म्हणजे तुमचे जीवन समस्यामुक्त होईल. हे गृहीतक केवळ चुकीचे नाहीत तर विषारी समस्याग्रस्त नातेसंबंधांसाठी मार्ग प्रशस्त करतात. तर तुम्ही याचे निराकरण कसे करू शकता? जेव्हा गोष्टी तुमच्या मनाप्रमाणे होत नाहीत तेव्हा तुमची निराशा ओळखून सुरुवात करा. तुमचे जीवन आणि नातेसंबंध चांगले होणार नाहीत कारण तुम्ही त्यांना सांभाळण्यासाठी खूप काही देता. आपल्या सामर्थ्यावर टॅप करा. इतरांनी तुमचा आदर करणे, प्रथम स्वतःचा आदर करणे आणि याचा अर्थ तुमचे हेतू स्पष्ट करणे. जर तुम्हाला कोणी आवडत असेल तर त्यांना सांगा, त्यांना बिनशर्त संतुष्ट करण्याचा प्रयत्न करू नका. जर तुम्हाला असे वाटत असेल की कोणीतरी विनोदाने कामावर किंवा इतर परिस्थितीमध्ये एक रेषा ओलांडत आहे तर बोला आणि स्पष्ट करा की तुम्हाला त्यांच्या वागणुकीचा आनंद वाटत नाही, म्हणून ते बदलणे आवश्यक आहे. तुम्हाला हवे असलेले नाते निर्माण करा, तुमच्या मते समोरच्याला हवे तसे नाही. जर तुम्ही तुमच्या सभोवतालच्या लोकांना सर्व काही दिले असेल तरी त्या बदल्यात थोडेसे मिळाले असेल तर No More Mister Nice Guy हे पुस्तक तुमच्यासाठी आहे. लेखकाने स्पष्ट केले आहे की तुम्ही लोक आनंदी बनणे थांबवू शकता आणि त्याऐवजी एक आदरणीय व्यक्ती बनू शकता. हे स्वयंमदत पुस्तक त्यांच्या जीवनाची जबाबदारी घेण्यास आणि त्यांची नाती सुधारू पाहणाऱ्या प्रत्येकासाठी उत्तम असे पुस्तक आहे. तर मित्रांनो, हा पुस्तक सारांश नक्कीच आपल्याला जीवनोपयोगी वाटला असेल तर कमेंट बॉक्समध्ये कळवा. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. मित्रांनो, आपल्याला व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.